Malvan येथील राजकोट किल्ल्यावर Chhatrapati Shivaji Maharaj यांचा पुतळा उभारण्यात आला होता. नौदल दिनानिमित्त 4 डिसेंबर 2023 रोजी या पुतळ्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. मात्र या पुतळ्याच्या अनावरणाला 8 महिने होत नाही तोच हा पुतळा कोसळला. 26 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. हा पुतळा कोसळल्यानंतर समस्त शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली. तर या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटेवरून राज्यातील सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या आहेत. दरम्यान ही घटना घडून 6 दिवस उलटून गेले तरी अद्याप आरोपी जयदीप आपटे फरार आहे. तर पाहूयात नेमका पोलिसांचा तपास या प्रकरणी कसा सुरू आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी या पुतळ्याची निर्मिती करणारा शिल्पकार जयदीप आपटे आणि चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चेतन पाटील याला अटक झाली असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे, परंतु जयदीप आपटे अजूनही फरार आहे. घटना घडून 6 दिवस झाले तरी अद्याप जयदीप फरार असल्याने आता पोलिसांची 7 पथके त्याचा शोध घेत आहेत. त्यातील 2 पथके तांत्रिक विश्लेषणासाठी आणि 5 पथके मुंबई, कल्याण, ठाणे, कोल्हापूर आणि गोवा येथे तपासासाठी रवाना करण्यात आली आहे. परंतु पोलिसांना अद्याप जयदीपचा थांगपत्ता लागत नाहीये. दुसरीकडे त्याचे कुटुंब ठाणे येथील घरी परतले, ते सध्या पोलिसांच्या नजरकैदेत आहेत. त्यांचीही सिंधुदुर्ग आणि कल्याण पोलिसांच्या पथकाने चौकशी केली आहे. घटना घडल्यापासून जयदीप आपटे याच्या घराबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. जयदीप फरार होताच त्याची पत्नी आणि त्याची आई आपल्या मुलीसह शहापूरमध्ये आपल्या नातेवाईकांकडे निघून गेली होती. त्यानंतर सिंधुदुर्ग गुन्हे शाखा, त्याचबरोबर बाजारपेठ पोलीस आणि कल्याण क्राईम ब्रँचकडून त्यांची ही चौकशी सुरू झाली. या चौकशीनंतर त्यांना पुन्हा घरी सोडण्यात आले. दरम्यान जयदीप आपटे याचे घर बंद असताना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून त्याच्या घराबाहेर अंडी फेकून आंदोलन करण्यात आले. त्यानंतर त्याच्या घराजवळ मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. यामुळे गेल्या 5 दिवसांपासून जयदीप आपटेंसह कुटुंब पोलिसांच्या नजरकैदेत आहे. यामुळे गेल्या 6 दिवसांपासून जयदीप आपटेचे कुटुंब पोलिसांच्या नजरकैदेत आहेत. दरम्यान या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.